आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील ह्या पदाचे समायोजन करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय जारी. कला संचालनालयाच्या आस्थापनेवरील पदाचे समायोजन हे महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळामध्ये करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय तसेच महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळाचे परीक्षा नियंत्रक ह्या पदाची कर्तव्य व जबाबदाऱ्या निश्चित करण्याबाबत उच्च व तंत्र शिक्षण विभागाने दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. कला संचालनालयाच्या आधिपत्याखालील 31 अशासकीय अनुदानित कला संस्था व 178 अशासकीय अनुदानित कायम विनाअनुदानित कला संस्था कार्यरत आहे. सदर संस्थांचे संनियंत्रण प्रभावीरित्या करता यावे म्हणून महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ अधिनियम 1997च्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ अधिनियम तयार करण्यासाठी सन 2022मध्ये महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली होती. सदर समितीने सादर केलेल्या अधिनियमाचे प्रारूप दिनांक 19 मे 2023मध्ये शासनास सादर केला आहे. त्यानंतर सदर प्रारूपास विधी व न्याय विभागाची मान्यता प्राप्त झाल्यानंतर सदर अधिनियमाचा प्रस्ताव मंडळाच्या समोर ठेवण्यात आला होता. त्यानुसार दिनांक 14 डिसेंबर 2023च्या मंत्रिमंडळ बैठकीत महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ अधिनियमास माननीय मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्त झाली आहे. तसेच कला संचालनालयाच्या आस्थापनेवरील 26 पदे महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळामध्ये समायोजित करण्यास, सदर मंडळाकरिता 37 नवीन पदे निर्माण करण्यास व नव्याने निर्माण करण्यात येणाऱ्या 37 पदांच्या वेतनासाठी आवश्यक असणाऱ्या अंदाजित वार्षिक एकूण रुपये 2,23,23,564 फक्त इतक्या आवर्ती खर्चास माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. माननीय मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्त झाल्यानंतर सदर अधिनियमाचे विधेयक सन 2023च्या हिवाळी अधिवेशनामध्ये विधानमंडळाच्या दोन्ही सभागृहामध्ये मंजूर करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळ अधिनियम 2023 महाराष्ट्र राज्य राजपत्र दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आला आहे. तसेच दिनांक 23 फेब्रुवारी 2024च्या महाराष्ट्र शासन राजपत्रात सदर अधिनियमाचा नियत दिनांक 23 फेब्रुवारी 2024 हा निश्चित करण्यात आला आहे. संचालक कला संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांनी मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतेनुसार कला संचालनालयाच्या आस्थापनेवरील 26 पदे महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळामध्ये समायोजित करण्यास तसेच महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळाचे सचिव, उपसचिव कला व परीक्षा नियंत्रक यांची कर्तव्य व जबाबदाऱ्या निश्चित करण्याचा बाबतचा प्रस्ताव शासनाच्या मान्यतेसाठी सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने आता दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णय पाहूया. कला संचालनालयाबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.